एवढा प्रचंड पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दोन महिन्यापासून सुरू असून शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास या निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. तरी हे सरकार ओला दुष्काळ जाहीर का करत नाही असा सर्वसामान्य जनतेला प्रश्न आहे. त्याचे निकष काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. सध्या मराठवाड्यासह संबंध महाराष्ट्रात भयानक परिस्थिती असून शेतीचे नुकसान तर झालेलेच आहे, पण असंख्य लोकांची घरे उद्ध्वस्त झाली आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी चहूकडून होत असून त्याचे निकष काय आहे ते आपण बघू. एकाच दिवशी जर पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असेल आणि त्या ठिकाणी पिकाचे तेहतीस टक्के इतकं नुकसान झालं असेल तर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. आता ओला दुष्काळ जाहीर करण्याचे संपूर्ण अधिकार कोणाला असतात तर राज्य सरकारकडे असतात. त्यांना तो केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार जाहीर करावा लागतो. या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना काय फायदे आहेत तर ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर पंचनामे होणार, त्यामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग, हवामान खातं याच्याकडून अहवाल मागवले जातात. तेहतीस टक्केपेक्षा जर नुक पिकांचे नुकसान असेल तर आर्थिक मदत जाहीर होते. त्या ठिकाणी जमीन खरडून गेली असेल, हातात पीक येतच नसेल, शंभर टक्के नुकसान असेल तर कर्जमाफीचा निर्णयसुद्धा घेतला जातो. त्यानंतर पीक कर्ज भरण्यास मुदतवाढ मिळते. पीक कर्जाचे व्याज माफ केले जाते. ज्यांची घरे गेली आहे त्यांना निवाऱ्याची मदत केली जाते. जनावरांसाठी चारा छावण्या उभ्या केल्या जातात. ज्यांची जनावरे दगावली आहेत त्यां त्यांना आर्थिक मदत मिळते. शेतकऱ्यांच्या मुलासाठी शैक्षणिक फी माफ केली जाते. या सर्व गोष्टीमध्ये महाराष्ट्र बसतो आहे. या सर्व निकषाप्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करावा असं सर्व शेतकऱ्यांना वाटतं आहे. आणखी कोणतं नुकसान व्हायला पाहिजे त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया आहे. गेल्या शंभर वर्षात एवढा पाऊस कधीच झाला नाही आणि एवढा पाऊस होऊ नये जर शेत सरकारला पंचनाम्याची आवश्यकता असेल तर हा सवाल संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. सरकारने सरसकट कर्जमाफी करावी आणि तातडीची मदत जाहीर करावी. जर सरकारने कर्जमाफी नाही केली आणि तुटपुंजी मदत जर शेतकऱ्यांना मिळाली त्यामुळे शेतकरी खूप मोठ्या आर्थिक संकटात सापडणार आहे. एवढं प्रचंड नुकसान या पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सरकारच्या अशा या धोरणामुळे शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र या राज्यात दिसतंय. यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये सांगा.